तुम्हाला देणार आहे. माझा आता झेपायचा नाही तुम्हाला, कारण आता मला वाटतं आपली भेट आता होणार नाही. आता आपली भेट डायरेक्ट शनिवारी होणार. मी आता परत इंडिया गेली शक्यता कमी. काय आकडा चाललाय आपला? मला एक सांगायचं तुम्हाला, आपली जी काही टीम आहे, जी पण टीम आहे, नुसतं प्रोडक्ट घेतलंय त्याला सांग. ए पण हा उभेच राहा, उभेच राहा. राजा हो, राजा हो. या दिवशी कंपनी आणखी 2-3 प्रोडक्ट लॉन्च करते. 1, 2, 3, 4. आपण अजून नवीन 4 प्रोडक्ट लॉन्च करतोय मित्रांनो. नवीन 4 प्रोडक्ट लॉन्च करतोय आपण. नवीन 4 प्रोडक्ट लॉन्च करतोय परत एकदा. मला एक सांगायचं तुम्हाला की गर्व आहे मला अशा कंपनीचा की मी अशा कंपनीचा भाग आहे की माझी कंपनी प्रत्येक घरामध्ये लागणारच प्रोडक्ट बनवते मित्रांनो. खूप आवडते मला माझी कंपनी. अशा माझ्या कंपनीचा एकदा जोरदार टाळ्या होणार. माझी कंपनी तुम्ही गोरं कसं होणार हे प्रोडक्ट आणत नाही, तर माझं पहिलं मीच घेतलं असतं. बोलाचे काका कुठं काय आहे जमानाच काय आहे आता, लक्षात ठेवा. माझी कंपनी टकल्यावरती केस कसे येतील असे प्रोडक्ट आणत नाही. तर ह्यो फायदा यांनी पहिले घेतला असता, मला पहिलं द्या. हॅलो, माझी कंपनी केस गळती थांबणारे प्रोडक्ट आणत नाही. पहिलं बंडल म्हणलं असतं, माझे केस गळती मला पहिलं प्रोडक्ट द्या. असले प्रोडक्ट कंपनी आणत नाही. हौशी लोकांचे प्रोडक्ट कंपनी आणत नाही. माझी कंपनी ज्या माणसाला, प्रत्येक माणसाला, प्रत्येक घराला, मी म्हणतो अडाणी असो, शिकलेला असो, गरीब असो, श्रीमंत असो, लेडीज असो, जेंट्स असो, शिकलेला काही पण असू दे, प्रत्येक माणसाला गरज पडणार असेच प्रोडक्ट कंपनी आणते मित्रांनो. गर्व आहे मला, गर्व आहे माझ्या कंपनीचा. आता आपण 4 प्रोडक्ट परत लॉन्च करतोय मित्रांनो. 4 प्रोडक्ट ऑफिशियली लॉन्च सगळ्यात पहिल्यांदा संभाजीनगरला आपल्या फंक्शनमध्ये होणार आहे, लक्षात घ्या. सगळ्यात पहिल्यांदा लॉन्चिंग आपल्या इथं होणार आहे. तर मला एक सांगायचं बाळांनो, 4 प्रोडक्ट नवीन येणार आहेत. तर ज्या ज्या लोकांना बघा, लोक वाढवायचे कसे बघा आता, ज्या ज्या लोकांना आजपर्यंत आपण प्रोडक्ट दिले त्या सगळ्या लोकांची लिस्ट काढायची. त्यांना एक फोन करून सांगायचं की ज्या कंपनीचा प्रोडक्ट तुम्ही खाल्लं त्या कंपनीची एमडी कंपनीने अजून नवीन प्रोडक्ट लॉन्च केलेत आणि जे प्रोडक्ट तुम्ही खाल्लं त्याची माहिती त्याला माणसं येणार आहेत. तर पहिल्यांदा लागलंय आपल्या संभाजीनगरला, परत कधी लागल माहित नाही. यासाठी वेळात वेळ काढून त्या दिवशी तिथं पोहोचा, हे त्यांना सांगा. दुसरी गोष्ट, आपल्या कंपनीत लोक आली होती कंपनीमध्ये आपल्या, आणि त्या लोकांना काय झालं माहितीये का, लोक आतमध्ये आली आणि थोडेफार 2-4 हजार रुपये कोण बघून घेऊन बाहेर परत गेली. त्या लोकांना परत एक फोनाफोनी करा. तिसरी गोष्ट, जी लोक आपल्यापर्यंत आली, यांच्यावर जी आपल्यामध्ये आली, टिकली पिकली, घराबाहेर राहिली, कधी आली नाही, कधी गेली नाही, अशी लोक परत काढा. ज्या लोकांना तुम्ही प्लॅन दिला पण जॉईन नाही झाले, ज्या लोकांना प्लॅन दिला पण जॉईनिंग नाही झाले, अशा लोकांना एकच सांगा, भाई शेवटचा चान्स आहे. चान्स असा आहे की तुला कंपनी एमडी बघायला मिळतील, तू अजून पण करू नको, काय प्रॉब्लेम नाही, पण तू बघायला ये की जी कंपनी मी करतो ती कंपनी कोणत्या लेवलला चालली आज, तो ग्राफ बघायला तू ये. दुसरा महत्वाचा भाग मित्रांनो की तुमच्या घरात लोक तुम्हाला आणायची. आणि तिसरा भाग मित्रांनो महत्वाचा काय की ज्या लोकांना असं वाटतं की भरपूर लोक आपल्या लिस्टमध्ये अशी लोक आहेत की त्यांना भेटायला कसं मी जाऊ, त्यांना मी प्लॅन कसा देऊ, मी छोटा आहे. जसं की यांच्या उदाहरण, यांच्या 9च्या 8च्या 8 दिरांना हे प्लॅन देऊ शकत नाही. हॅलो, बरोबर की नाही? बरोबर ना? आठ लोकांना सांगू शकत नाही त्यांच्या घरच्या की अरे मी कसं सांगणार, मी सगळ्यात मी लहान आहे. तर अशी पण लोक आहेत आपल्या लिस्टमध्ये की ज्या लोकांना आपण भेटू शकत नाही, सांगू शकत नाही, बोलू शकत नाही, पटू शकत नाही, कन्व्हिन्स करू शकत नाही. अशा सगळ्या लोकांना सांगा की दादा मी एक नवीन काम चालू केलंय आणि हे काम चांगलं आहे की योग्य आहे की बरोबर आहे कसं आहे हे सांगायला सल्ला द्यायला मला तुम्ही तिथं या. त्यांची पद्धत अशी नाही, अशी होईल, अशी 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 अशी. आयला मला सल्ला द्यायला तुमच्या आधी तो तिथं हजर होईल. हॅलो, तुमच्या आधी तुझा हजर होईल. मित्रांनो, अशी लोक सगळे काढली तर मला असं वाटतं, अशी लोक सगळे काढली मित्रांनो तर मला असं वाटतं की तुमचा आकडा जो आता डोक्यात होता ना, डोक्यात नक्की वाढेल. तुमचा मोबाईल काढा, लिस्ट काढा, लिस्ट तयार करा. लिस्टमधून तुम्हाला खूप सारे लोक मिळतील. पण मित्रांनो, जी लोक येतील त्या सगळ्या लोकांचा नाव नंबर लिहून ठेवा, कारण का हा धंदा फॉलोअप धंदा आहे. तुम्ही लोकांना आणून बसवता, उद्या फॉलोअप जर नाही झाला तर एवढे लोक बसून काही फायदा नाही. त्या लोकांचा आपल्याला बघा आता हे 6 दिवस आणि पुढचे परत 15 दिवस, हे 3 हप्ते आपल्याला जेवायला कुठलाही म्हणजे मी असं सांगतो की जेवायला सुद्धा आपल्याला मुभा नाही वेळच्या वेळी, जेव्हा मिळेल तेव्हा खायचं. हे 21 दिवस आपल्याला खूप मोठ्या होऊ शकतात. एक सांगतो मित्रांनो, प्रत्येक माणसाची टॅग चेंज होऊ शकते. प्रत्येक माणसाला एकच सांगतो तुम्हाला की तुमचा इन्कम जो आहे इन्कममध्ये खूप चांगली वाढ होऊ शकते. वाढ होऊ शकते म्हणजे तुमचा इन्कम ठीक आहे, पण तुमच्या टीममध्ये नवीन नवीन टायकी तुमच्या टीममध्ये येतील मित्रांनो. हा सगळा फायदा तुम्हाला होईल. तर मला असं वाटतं किती लोक बसतील? 20. हे तुमचे टीमचं काय? आता टीमचं सांगा.
300, 10,
टीम हे तुमचे 10 झाले. तुमच्या सगळ्यांच्या टीम आहेत, ज्यांना उभं केलं ना त्याच्या सगळ्यांच्या टीम आहेत.
3,
माझ्या टीमा पण तिथं पाहिजे. इथं लक्षात ठेवा. संदीपला काय टीममधलं पूर्ण आकडा टीमचं किती आकडा होईल? 150. 150 एकदा टाय होत्या त्या पूर्ण सिल्वर आहे ना. 150 लोक जर बसले ना डायरेक्ट पद डायरेक्ट पद होतो. आईला येऊन ऐकत ना थांबायचं नाव द्यायला मला कळत नाही. शेवटी साहेब तुम्ही या लवकर. संदीपने सांगितलं 150. आता ओव्हरऑल सगळं पार बुलढाणा, जाफराबाद, जालना, सिंदखेड राजा, शेगाव, पार तुमचं जे काय पुणे पुणे जिकडून लोक सगळं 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 धरून पार तुमचे रेल्वे भरून येणार, विमान भरून येणार, सगळं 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 धरून तुमचं मला सांगा टोटल तुमचा आकडा पूर्ण टीम मधनं किती बसला?
400, 400, 400.
ऑल ओव्हर, ऑल ओव्हर आजच्या गावात 400 पूर्ण प्लॅन झालंय का? कुणाचं किती, कुणाचं किती, कुणाचं किती, कुणाचं किती, काय काय, ब्ला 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 ब्ला. 400 लोकांचं यायचं प्लॅनिंग झालंय का? बस बुकिंग, हे बुकिंग, ते booking, train booking, plane booking, सगळं सगळं. मच्छिंद्र बा, तुझं जरा अवघड दिसतंय मला. 400 म्हणलं कसं नाही का, आपण कुठं बसायचं? आपलं अवघड झालं गेलं.
आपल्याला जागाच नाही पण सर, आपल्याला जागाच नाही ठेवली कुठं.
हा, आपल्याला जागा ठेवली नाही आता काय करावं मला काय नाही. मी थांबतो तुझ्यावर बाहेर, आपण दोघं बाहेर पाहू. 400 लोक. साजन, तुझं काय म्हणणं आहे बाबा त्याच्यावर? 400
माझा काउंट सांग का?
काउंट सांगा तू आता.
550 जाईल ऑल ओव्हर टीम.
550. मला वाटतं फंक्शन नाव बदलावा काका, फक्त संभाजीनगर क्रांती एवढंच नाव द्यावं. आता आकडा लयच मोठा चाललाय काका, आपले पण 10 रुपयाला पाहिजे बरं का, पहिले सांगतो. नक्की येणार ना काका? तुमचा गोतावळा मोठा आहे, लक्षात ठेवा. काय सांगतो मित्रांनो बघा, बोलल्याप्रमाणे से रती महारथी जेव्हा आपण ऐकतो, एमडी स्पीच आपण ऐकणार ना ज्यावेळेस की आमच्या पुढच्या कंपनीचं विजन काय आहे, कंपनी पुढे कसं प्रस्थान करणार आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मनात जेव्हा येतं ना की कंपनी अजून पुढच्या काही वर्ष मला साथ देणार आहे, मग आपली गाडी चालवायचा प्रॉब्लेम आहे काही नाही. मग ही तुम्हाला ही प्रचिती तुम्हाला कधी येणार? सीएमडी कडनंच येणार की नाही? हॅलो, मग तुम्ही एकटे नाही ऐकलं. आता बघा, आर्ची बरोबर परशा पळून आर्चीने परशाला कसं पटवलं हे जर तुम्हाला तोंडी सांगितलं कळेल का तुम्हाला? नाही कळणार. फक्त ऐकून घेणार, हा असं, मग ती अशी म्हणली, इंग्लिशमध्ये सांगू काय, सांगू इंग्लिशमध्ये, मग असं तुम्हाला म्हटलं तुम्हाला कळणार नाही. हे कधी कळेल तुम्हाला? जेव्हा तुम्ही समोर बघणार तेव्हाच कळेल का नाही? हे ऐकतं बरोबर का नाही? बरोबर ना? आता मला सांगल्या करा, तिकडे सगळं ऐकलं काका, तुम्ही म्हटलं नाही ना मी कुठून आणणार नाही, मी जाणार सरांचं ऐकणार एमडीचं आणि येऊन सांगणार, तर काय मजा आहे? लोकांनी समोर ऐकलं पाहिजे की नाही आपल्या सरांना, बरोबर ना? तर मला एक सांगायचं आहे लेकरांनो, सगळ्या तुम्हाला लोकांना की सगळे लोक जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहूया, आपल्या संभाजीनगरची ताकद आपण दाखवून देऊया. पण लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, हा तुमचा राजा आहे, हा तुमचा राजा आहे, साजन तुमचा राजा आहे. पण लक्षात ठेवा, राजा महायुद्ध त्याला जिंकायचे राजा हो, पण राजा किती कठोर आहे, राजा किती पारंगत आहे, राजा किती तीक्ष्ण आहे ह्याच्यावरती युद्ध जिंकलं जात नाही. तर त्या राजाचे सैन्य किती, त्याचे मावळे सैन्य किती पारंगत आहे, किती कठोर आहे, किती म्हणजे आपण काय म्हणू आपण त्याला किती पारंगत आहे ह्याच्यावर ठरणार आहे की राजा युद्ध जिंकणार का जिंकणार नाहीये. हा आयटम जेव्हा उठणार, जेव्हा त्याला स्टेजवर मान सन्मान चालू असताना मला असं वाटतं की खाली अख्खं ओले व्हायला पाहिजे आपल्या लोकांचं, की आयला वाटलं पाहिजे याला बाकीचे लोक का आले तिथं, साजनचाच धिंगाणा चाललाय नुसता. म्हणजे असं व्हायला पाहिजे मित्रांनो. हे कधी होईल? कारण तो आपला राजा आहे ना, रात्रंदिवस त्याने मेहनत घेतली नाही, तर पेरलं नाही त्याने आपण, मग त्याची जेव्हा असणार तेव्हा आपलं काम आहे की आपण त्याला सगळं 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 प्रोत्साहन देणं, बरोबर ना राजा?
बरोबर ना? तर मला एक सांगायचं मित्रांनो की आपण सगळे लोक जास्तीत जास्त संख्येने सगळे बसूया, सगळ्या लोकांना एक. आणि हा वेळेत यायचं आपल्याला, वेळेच्या वेळ लेट येऊ नका, कारण मला एकच म्हणणं आहे, लोकांना जागा भेटली तर मजा येणार, जागा नाही भेटली तर मजा येणार नाही. तुम्हाला गॅरंटी आत्ताच देतो, आत्ताच देतो, आत्ताच सांगतो तुम्हाला, ज्या हॉलची कॅपॅसिटी आहे ना याच्यात 3 पट लोक येणार, याच्यात 3 पट लोक येणार, 3 पट, 3 पट लोक येणार. 3 पट लोक याचं कारण असं आहे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा हे फंक्शन होते कंपनी, लोक 100% इथे येणार म्हणजे येणारच, लक्षात ठेवा. तर माझं असं म्हणणं आहे की लोकांना आतमध्ये लवकर घाला, 4 लोक आले, 6 लोक बाकी आहेत, पहिले 4 लोक बसवा, त्यांना घेऊन तुम्ही बाहेर थांबू नका, त्यांच्यासोबत तुम्ही आत जाऊन बसा, कारण त्यांच्या ओळखीचं कोण ना कोणतरी भेटणार आहे तिथं. तुम्ही आलात, तुमच्या आता संभाजीनगरहून भरपूर लोक येणार आहेत, त्यांच्या ओळखीचं कोणतरी भेटणार, तुम्ही म्हणणार अरे येताना माझ्या संघ होता, जाताना कुणा बरं गेला, हा हॅलो, असं नको व्हायला ना, नको व्हायला ना असं, बरोबर ना? तर तुम्ही सुद्धा त्या माणसासोबत बसा, त्याला सांगा, भावनाकाचा फोन आला, बाबा तू सरळ आतमध्ये ये, ये रे, ये रे, बस बस पुढे पुढे मी हात करतो, टॉर्च दाखवतो, काळजी करतो, इथे येऊन तू इथे बाबा, मी काय बाहेर येणार नाही. येते लक्षात मित्रांनो तुमच्या. तुम्हाला एकच सांगायचं, तुम्हाला लोकांना सगळेजण आपण येऊया आणि सगळेजण एकजुटीनं सगळ्यांनी एकत्र येऊ, कारण एकीचं बळ खूप मोठं आहे मित्रांनो. सगळे एकत्र येऊ, हे फंक्शन आपण पार पाडूया, कारण जसे त्याची तुमच्यावरती मदार आहे अशी माझी पण तुमच्यावरच मदार आहे मित्रांनो. तुमच्या जीवावरती फंक्शन चाललंय संभाजीनगरला, तर तुमच्याकडनं मला प्रचंड मोठी अपेक्षा आहे, पूर्ण कराल का तुम्ही? पक्का पूर्ण कराल? मग दादाचा आकडा डबल डबल झाला पाहिजे आता. आजपासून कामाला लागा, आजपासून कामाला लागा, होईल का? पक्का? तर या तुम्हाला सगळ्या कार्यक्रमाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मेहनतीला तुम्हाला म्हणजे मेहनतीबद्दल तुम्ही भरू नका, कारण तुमची मेहनतच उद्या रंग, म्हणजे उद्याची तुमचा कारनामा ही आजची तुमची मेहनत ठरवणार. तर मेहनतीला तुम्ही भरू नका, लिस्ट आजच्याच काढा, कॉलेज आजच्याच चालू करा, लोकांचे नावं लिहा, नंबर लिहा, एरिया लिहा, आजच्याच तयारीला लागा मित्रांनो. आणि एक सांगतो तुम्हाला, मी बाकीची कुठली कसर सोडणार नाही, तुमच्या सगळ्यांचे मान सन्मान असे होणार की मित्रांनो तुम्ही बोलतो ना भविष्यात असे फंक्शन होईल. काल मी गाणी पण अशी निवडली डान्सला की गाणी जेव्हा लागणार ना लोक अख्खा हॉल नाचणार. फक्त मला भीती एवढीच आहे की वरचा एखादा नाचता नाचता खाली उडी मारून नाचतो, कारण मला भीती वाटायला लागली, कारण गाणी लागली एवढी डेंजर डेंजर गाणी लय भारी ठेवली आहे, तर मला भीती वाटते वरून एखादा टेरेसवर खाली येऊन नाचायला आईला मला झेला मला झेला म्हणून. तर अशी तयारी ठेवा मित्रांनो. तर सगळ्या लोकांना मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. Wish all the best. Jai Hind, Jai SLM, Jai SLM.